ओ उमेदवार, उमेदवार, तुम्ही इथं काय करता? तुम्ही इथं काय करता? वोटिंग सेंटर आहे हा. तुम्ही इथं काय करता? हा वोटिंग सेंटर आहे की नाही मला सांगा. हा वोटिंग सेंटर आहे. इथं वोटिंग सेंटरला मिटिंग घ्यायचा अधिकार आहे तुम्हाला? हा वोटिंग सेंटर आहे, इथं मिटिंग घेता, तुमच्या घरी घ्या ना मिटिंग. इथं काय काम आहे तुमचा? हा, निवडणुकीचे काय आहे? ठेवता की नाही मर्यादा, मान मर्यादा? हा हा काहीतरी आहे की नाही लोकशाही? तुमच्या घरी घ्या ना मिटिंग. हा वोटिंग सेंटर आहे आणि इथं तुम्हाला मिटिंग घ्यायचा अधिकार नाही. नंदुला तुम्ही स्वतः उमेदवार आहात आणि हाय स्वप्नील आहे, तुम्हाला इथं कोणी बोलावलं इथं? हा, तुमच्या घरी घ्या ना मिटिंग. मीटिंग कसली मीटिंग? काय सेंटरमध्ये मिटिंग घ्या ना तुम्ही. काय दोन तारखेला सेंटर, दोन तारखेला, दोन तारखेला सेंटर आहे हा. तुमच्या घरी घ्या मीटिंग, समजलं काय? आम्ही आलो का इथं? तुमच्या घरी घ्या ना मीटिंग. कुठला सेंटर आहे हा? इथं वोटिंग होणार आहे. तुम्हाला कोणी अधिकार दिला इथं यायचा? कोण कोण आले? कोण कोण आले इथं वोटिंग सेंटरला? कोण कोण आले? हा वोटिंग सेंटर आहे. तुम्हाला कोणी अधिकार दिला इथे यायचा? तुमच्या घरी घ्या ना मीटिंग, खुलेआम मीटिंग. इथं बीजेपीचे सगळे कार्यकर्ते आलेत बाहेरून. घरी घ्या ना मीटिंग तुमच्या. मग मग हे बघा, नगराज शेठ, सीबीएस इंटरनॅशनल बोर्ड, हा वोटिंग सेंटर आहे आणि इथं स्वतः उमेदवार मीटिंग घेत आहेत.